श्री स्वामी समर्थ. आज आपण एक खूप भावनिक आणि आपल्या घरातल्या सुखदुःखांशी जोडलेली गोष्ट बोलणार आहोत. ती म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा. आपल्या घरात काय होईल, कोणता प्रसंग येईल, कोणती विघ्न येणार आणि कोण वाचणार हे सगळं आपल्या कुलदेवीच्या कृपेवर असतं. पण अनेक वेळा आपण आपल्याच धावपळीत तिचं नाव विसरतो आणि मग घरात सुख कमी, चिंता जास्त वाटायला लागते. पण जर तिची मनापासून सेवा केली तर ती देवी साक्षात दर्शन देते. हो, खरंच. कुलदेवीला साक्षात्कार करायला भाग पाडणारी सेवा घरगुती पद्धतीने करावी. दररोज सकाळी कुलदेवीचं स्मरण करावे. सकाळी झोपेतून उठल्यावर आधी एकदा म्हणायचं, आई कुलदेवी, आजचा दिवस तुझ्या आशीर्वादाने चांगला जाऊ दे. हा एक वाक्य मनापासून म्हटला तरी तिला आपली हाक पोचते. आठवड्यात एक दिवस खास देवीसाठी असावा. उदाहरण, मंगळवार, शुक्रवार किंवा अमावस्या या दिवशी काहीही खास करा. फुलं वाहा, कीर्तन लावा. छोटं कुलदेवीचं स्थान घरात तयार करा. एक फोटो, समई, फुलांचे माळ आणि दररोज एक दिवा एवढंच केलं तरी पुरेसं आहे. सकाळ संध्याकाळ दिवा लावा, हळद कुंकू वाहा. पहिली भाकरी देवीला अर्पण करा. ताटात थोडा भात, भाजी, भाकरी ठेवून म्हणायचं, आई तुझ्यासाठी आधीचं अन्न. कधी झाडाखाली ठेवा, कधी गायला द्या, पण भावना मनापासून करा. दररोज पाच मिनिट तिचं नाव घ्या. ओम कुलदेवताय नमः हे एकशे आठ वेळा म्हणा किंवा तिचं एखादं गाणं गा. अगदी जसं लहान मुलांना झोपवताना गातो तसं गा. हे सगळं केलं ना की लवकरच अशा गोष्टी घडू लागतात. स्वप्नात कुलदेवी येते, अचानक घरात प्रसन्न वाटू लागतं, खोलीत मंद सुवास पसरतो, संकटे कमी होतात, कोणीतरी मदतीला येतं, एखादी अडचण अशी सुटते की आपणच आश्चर्यचकित होऊन जातो. हे काहीतरी चमत्कार नाही, हे तिचं प्रेम आहे, तिचं उत्तर आहे. शेवटी एकच गोष्ट गोष्ट लक्षात ठेवा, आई म्हणजे आईच असते. मग ती साक्षात जन्मदात्री असो की आपली कुलदेवी, तिला पुकारलं की ती धावत येते. तिची सेवा होते तिथे लक्ष्मीचा वास असतो, दारी संकट येत नाही आणि मुलं बाळ आनंदात असतात. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या कुलदेवीविषयी खूप छान सांगितले आहे. कुलदेवता ही तुझ्या घराण्याची रक्षण करता असते. तिची सेवा केली तर ती तुला संकटातून काढते. तिची उपेक्षा केली तर घरात कलह, रोग आणि दारिद्र्य वाढतं. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले, स्वामी म्हणायचे नेहमी, ती जागृत आहे, तुला तिच्या दरबारात बोलावणं येईल, पण तुझं मन शुद्ध पाहिजे. म्हणजे कुलदेवीची सेवा खोटेपणाने, दिखाव्याने न करता श्रद्धा आणि भक्तीने करा. तर तुमची कुलदैवत कोण आहे तिचं नाव कमेंटमध्ये लिहा आणि तिचा आशीर्वाद मिळा, तिचा आशीर्वाद मिळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच भक्तिभावाची गोष्ट दररोज ऐका. श्री स्वामी समर्थ.